नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो. मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते. वार शनिवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. प्रतिजाय टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक चार हजार पाचशे पन्नास कॅरेटची आवक होती मित्रांनो वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर मित्रांनो बघू आज काय लेवल होते ते, कमीत कमी काय बाजारभाव व आजची सरासरी लेवल व नवीन मालाचे काय बाजारभाव होते, जास्तीत जास्त काय बाजारभाव होते ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी चारशे रुपयापासून ते चारशे साठ रुपयापर्यंत हलके मीडियम साईज मालाचे बाजार होते, चारशे ते चारशे साठ रुपयापर्यंत हलका मीडियम. तसेच आजची सरासरी लेवल मित्रांनो पाचशे रुपयापासून ते पाचशे एकावन्न रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. वणी टोमॅटो मार्केटमध्ये पाचशे एकावन्न रुपयाच्या आतच सरासरी लेवल होती. तसेच मित्रांनो, आज जास्तीत जास्त बाजारभाव सहाशे रुपयापासून ते सहाशे एकसष्ट रुपयापर्यंत नवीन चांगल्या क्वालिटी मालाचे बाजार होते मित्रांनो आज सहाशे रुपयापासून ते सहाशे एकसष्ट रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. Dindori tomato market आजची कॅरेट जाळी आवक तीन हजार तीनशे पंचेचाळीस कॅरेटची आवक होती मित्रांनो दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आज दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये काय लेवल होती कमीत कमी व आज सरासरी लेवल काय होती ते व नवीन मालाचे काय बाजार होते ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी तीनशे ऐंशी रुपयापासून ते चारशे वीस रुपयापर्यंत हलक्या मीडियम साईज मालाचे बाजार होते तीनशे ऐंशी ते चारशे वीस रुपयापर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो, आजची सरासरी लेवल दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये चारशे एक्केचाळीस रुपयापासून ते पाचशे अकरा रुपयापर्यंत सरासरी लेवल होती चारशे एक्केचाळीस ते पाचशे अकरा रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, तेथे नवीन मालाचे बाजारभाव जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे सत्तर रुपयापासून ते सहाशे एकतीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव होते पाचशे सत्तर रुपयापासून ते सहाशे एकतीस रुपयापर्यंत हायेस्ट बाजार होता. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.